राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये सरपंच santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये हे प्रकरण गाजले आणि राज्य हळहळते. ज्यांनी ज्यांनी फोटो बघितले santosh देशमुखांचे मारतानाचे जे किंवा पोस्टमार्टम करताना जे फोटो काढलेले आहेत, माझ्याकडे ते अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणाला बघायचे असतील इंस्टाग्रामवरती मला हाय करा, इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल तुम्हाला. एकदा फोटो बघा आणि मला 100% गॅरंटी, जो जो फोटो बघितला ना त्यांनी हळहळ व्यक्त केलेली. आणि त्या केसमध्ये त्या santosh देशमुखांची इतकी निर्घृण आणि क्रूरपणे हत्या करण्यात आली, त्या आरोपींना अजूनपर्यंत पकडलं नाही. 4-5 आरोपी पकडलेत, अजून 2 आरोपी फरार आहेत आणि ते मुख्य आरोपी आहेत सुदर्शन घुले. अजून 3 आरोपी आहेत, कृष्णा सांगळे सांगळे असं काहीतरी आणि एक आंधळे नावाचा एक व्यक्ती. पोलिसांनी एक नोटीस जारी केलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या तिघांची माहिती मी आपल्या स्क्रीनवरती देतोय. ह्या तिघांना तुम्हाला जिथे जिथे हे दिसतील संबंधित पोलीस स्टेशनचे बीडच्या SPंचे नंबर आहेत, त्या नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा मोबाईलमध्ये आणि कुठं पण तुम्हाला या लोकं दिसली तर संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही ह्या गोष्टीची माहिती द्या. तुमची सगळी डिटेल्स ही सेफ आणि सिक्युअर ठेवली जाईल असं बीड पोलिसांकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. हे तुम्ही बघा, एका साईडला आपल्याला ते दिसेल. बाकी आपण चर्चा मुद्दा हा आहे किंवा चर्चा ह्याच्यावरती करायची की santosh Deshmukh यांना न्याय हे मिळू शकत नाही. का नाही मिळू शकत मी तुम्हाला सांगतो. आणि सध्या पोलीस, तुम्ही म्हणाल की आता CID दिली, SIT दिली, सगळ्या गोष्टी दिल्या, कितीही गोष्टी देऊ द्या, तरी देखील संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळू शकत नाही. ह्याचं कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि धक्कादायक कारण आहेत. का माहिती आहे? 22 आज 25 दिवस झाले, 9 डिसेंबरला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली होती. आज जानेवारी महिना सुरू झाला आहे, 2 तारीख आहे आज. अजूनपर्यंत संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणाऱ्या, त्या क्रूर हत्या करणाऱ्या, त्या मोस्ट वॉन्टेड असणारे हे सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार अजून फरार आहेत, 3 आरोपी. वाल्मिक कराडला पोलिसांनी पकडलं नाही आहे. हां, देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार आणि धन्यवाद यासाठी मानायचेत की त्यांनी एक आदेश दिला होता की वाल्मिक कराडचे संपत्ती जप्त करा आणि अकाउंट हे फ्रीज करा, कारण कितीही मोठा असला ना धनदांडगा तो उडतो कशा जीवावरती, ह्याच्या जीवावरती उडतो. त्याला माहिती आहे की माझ्याकडं भरमसाठ पडलेला आहे, देतो मस्तपैकी. सगळे आजकाल पैशासाठी पागल आहेत.
पण देवेंद्र फडणवीसांनी घाव घातला तो अकाउंटवरती, पहिला घाव घातला आणि त्या अकाउंटवरती घाव घातल्याचा परिणाम असा झाला की वाल्मिक कराडकडे शरण येण्याच्या पलीकडे कुठला मार्गच उरला नाही. वाल्मिक कराड बोलले की मी व्हिडिओ म्हणून सांगितलं त्यांनी की मला जामिनाचा अर्ज असताना, अटकपूर्व जामिनाचा अर्ज असताना मी तो स्वीकारत नाही, मी घेत नाही, मी सरेंडर होतोय वगैरे वगैरे. तुम्हाला अटकपूर्व जामीन अर्ज म्हणजे मिळालाच नसता, जामीन 100% मिळाला नसता, हे तुम्हाला माहिती होतं. दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनी यांचे अकाउंट, यांचेच नाहीत, ह्यांचे आणि यांच्या नातेवाईकांचे अकाउंट फ्रीज करण्यासाठी सांगितले होते आणि त्याच्यानंतर सरेंडर होण्यासाठी मदत झाली आणि walmik karad हे सरेंडर झाले. पण प्रश्न निर्माण होतो, walmik karad सरेंडर होतात परंतु पोलिसांना सापडत नाहीत. वाल्मिक कराडपर्यंत सगळी जनता पोचते, त्यांचे कार्यकर्ते पोचतात, त्यांचे समर्थक पोचतात, ते मस्त देवदर्शन करतात, फिरतात, फक्त ते पोलिसांना कळत नाही, पोलिसांना माहिती पडत नाही की ते कुठे जातात, काय करतात. बाकी सगळ्यांना माहिती आहे. घटनाक्रम एवढा जबरदस्त आहे. मी तुम्हाला काय बोललो की santosh Deshmukh यांना न्याय मिळणार नाही, तुम्ही आत्ता बघा. 9 डिसेंबरला santosh Deshmukh यांची हत्या झाली, 6 डिसेंबरला पवनचक्कीचा वाद झाला, बरोबर. 6 डिसेंबरला वाद झाल्यानंतर 3 दिवसानंतर त्यांची हत्या करण्यात आली, अपहरण करून एकदम क्रूरपणे हत्या करण्यात आली. मला ती हत्या वारंवार तुम्हाला ह्याच्यासाठी मला सांगायचे की तुम्हाला त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात यायला पाहिजे. इतके क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि यांचा जीव घेतलेला आहे. अर्ध मेलेल्या शरीराने पाणी मागितलं म्हणून ह्या हैवानांनी मूत्र पाजलं, मुतले तोंडामध्ये ही जनावरं. आणि आज मोकाट फिरतात ही जनावरं. जनावरांना सुद्धा उपमा देऊ शकत नाही मी, त्यांचं नाव बदनाम होईल म्हणून. तुम्हाला घटनाक्रम सांगतो. 9 तारखेला हत्या झाली. 12-13 तारखेपासून मला वाटतंय की राज्यामध्ये सगळं पसरलं. सुरुवातीला 1-2 दिवस नाही पसरलं, पण नंतर पसरायला सुरुवात झाली. 13 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत म्हणजे 20-25 तारखेपर्यंत walmik karad 16 तारखेपर्यंत, 17 तारखेपर्यंत वाल्मिक कराडचा मोबाईल ॲक्टिव्ह होता. हा व्यक्ती ज्या दिवशी याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला हा व्यक्ती उज्जैनमध्ये होता. दर्शन करताना जे पोस्ट केले, लक्ष घ्या, उज्जैनमध्ये दर्शनाला गेलाय walmik karad, अजून 1-2 नगरसेवक, सरपंच आणि पोलीस बॉडीगार्ड होतं, प्रोटेक्शन होतं. त्या प्रोटेक्शनमध्ये बॉडीगार्ड म्हणून एक पोलीस होता. ही 12-13 तारखेची गोष्ट आहे. ज्यावेळेला खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला हा ह्याला होता.
उज्जैनमध्ये होता walmik karad, सोबत पोलीस होता बॉडीगार्ड. त्याच्यानंतर तो फरार झाला नाही, तो गोव्याला गेला, परळीला देखील एकदा येऊन गेला ह्या सगळ्या पिरियडमध्ये, नंतर केरळला गेला, कर्नाटकला गेला, शेवटी पुण्यामध्ये आला आणि पुण्यामध्ये त्यांनी येऊन सरेंडर केलं. 17 का 18 तारखेपर्यंत हा पोलीस बॉडीगार्ड त्याच्यासोबत होता, walmik कराडसोबत. आणि जनतेला पोलीस काय सांगत होते की walmik karad आम्हाला सापडत नाही, walmik karad फरार आहे वगैरे. अहो पण तुमचा एक बॉडीगार्ड, तुमचा डिपार्टमेंटचा एक पोलीस अधिकारी त्याच्यासोबत बॉडीगार्ड म्हणून फिरतो ना, म्हणजे जनतेला काय तुम्ही समजताय किंवा जनतेला तुम्ही काय दाखवून देताय काहीच कळत नाही आहे. तुमचा पोलीस असणारा एक बॉडीगार्ड walmik karad यांच्या सोबतीला प्रोटेक्शन म्हणून फिरतोय आणि तुम्ही बोलताय की walmik karad कुठे फरार झाले आम्हाला काही कळतच नाही आहे, आम्हाला काही गावतच नाही. मग एवढं वेड्यात काढायचं जनतेला. तुमचा जो बॉडीगार्ड आहे तो ना तुम्हाला लोकेशन सांगू शकत. बरं, आता 17 तारखेनंतर तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला SP Kawat येण्याच्या अगोदर जे बारगळ होते SP बीडचे, ह्यांनी वाल्मिक कराडच्या बॉडीगार्डला रिटर्न बोलवलं की प्रोटेक्शनमध्ये नाही आता तू रिटर्न ये. आणि कसं बोलवलं, लेखी दिलं का? अजिबात नाही, फोनवरून सांगितलं फक्त की तुझं आता तिथं काम नाही, तू रिटर्न ये. मग त्याच वेळेला walmik karad कुठे हे विचारायचं नव्हतं. त्याच वेळेला वाल्मिक कराडला अटक नाही करू शकले, कारण walmik karad तर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तर आरोप होता ना, केस झालेली खंडणीच्या गुन्ह्यामध्ये. पण वाल्मिक कराडला अटक करायच्या ऐवजी वाल्मिक कराडला प्रोटेक्शन देणारा पोलीस बॉडीगार्ड ह्याला त्यांनी रिकॉल केला, म्हणजे परत बोलवलं पोलीस स्टेशनला. आणि त्याच्यानंतर मग 1-2 दिवसांनी वाल्मिक कराडचं लोकेशन बंद झालं. ह्या बंद झाल्यानंतर walmik karad कुठे कुठे फिरले, परळीमध्ये येऊन गेलेत एकदा, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो गोवा, कर्नाटक, बऱ्याच ठिकाणी ते स्कॉर्पिओ गाडीने फिरत होते, मुक्काम करत होते. एका महिलेच्या देखील घरी मुक्काम केल्याचं CID तपासात समोर आले आणि सगळी माहिती CIDच्या तपासामध्ये समोर आलेली सांगतोय मी तुम्हाला, माझ्या मनाची स्टोरी नाही सांगत, CIDच्या तपासात सांगतोय. म्हणजे तुम्ही विचार करा की बीडचं पोलीस प्रशासन किती मदत करतंय ह्या सगळ्या केसमध्ये. आता ही मदत santosh Deshmukh करते का walmik karad किंवा संबंधित आरोपींना करते हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि म्हणून मला वाटतं की या केसमध्ये santosh Deshmukh यांना न्याय मिळणं फार अशक्य आहे, मिळूच शकत नाही. कारण तुम्ही जर बघितलं SIT, तुम्ही बोलता SIT CID दिले, ठीक आहे, SITमध्ये जे आमचे बसवराज तेली जे SP अधीक्षक आहेत, या SITचे अध्यक्ष आहेत, त्यांना सोडलं, त्यांचे अजून 1-2 अधिकारी सोडले, तर बाकीची टीम कुठली आहे? बाकीची सगळी टीम बीड जिल्ह्यातली आहे. अहो, ज्या बीड जिल्ह्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये walmik karad असतील किंवा त्यांचे सगळे साथीदार असतील, या लोकांवरती गुन्हा दाखल करणं देखील पोलिसांकडून शक्य होत नाही. गुन्हा दाखल करायसाठी देखील पोलीस 10 वेळा विचार करतात, इव्हन करतच नाहीत.
त्या बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही SIT लावा नाही तर CID लावा, तपास कसा काय शक्य होणार आहे? का नाही होणार तुम्हाला सांगतो. कारण walmik karad ज्या पोलीस स्टेशनमध्ये आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये walmik karad यांना VIP treatment मिळते असा आरोप केला आहे dhananjay munde, santosh Deshmukh यांच्या भावानी धनंजय देशमुख आरोप केलेत. walmik karad एकदम VIP सारखे फिरतात, त्यांना कोणीही भेटू शकतं, कोणीही जाऊ शकतं. कारण walmik karad यांना भेटण्यासाठी तिकडचाच एक माजी सरपंच CIDच्या गाडीतून आला होता. ही किती छोटी मोठी गोष्ट नाही आहे, कारण आता पोलीस स्टेशनच्या बाहेर सगळ्या पोलिसांनी बॅरिकेड लावलेत आणि मीडिया असेल, पत्रकार असतील किंवा अजून कोणाला पोलीस स्टेशनमध्ये एंट्री करायची असेल तर पहिले त्या गेटवरती एंट्री करावं लागते, टेबलवरती. आणि ती एंट्री टाळण्यासाठी CIDच्या गाडीमध्ये बसून तो माजी सरपंच येतो, walmik karad भेटतो आणि धनंजय देशमुख जे santosh देशमुखांचे भाऊ आहेत ह्यांना इनडायरेक्टली धमकवण्याचा प्रयत्न करतो सुदर्शन घुलेचा फोटो दाखवून. इतकी मोगलाई माजली या राज्यामध्ये, इतकं पोलीस प्रशासन आपलं हतबल झालं का? हे बीड पोलीस प्रशासन, तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये एक बाहेरचा व्यक्ती येतो आणि जे पीडित व्यक्ती आहेत त्यांना धमकावतो व्हिडिओ फोटो दाखवून. किती किती मोठी गोष्ट आहे, किती गंभीर गोष्ट आहे. कशावरनं तुम्हाला असं वाटतं की santosh देशमुखांना न्याय मिळेल? SIT लावली म्हणून. SITमध्ये सांगितलं नाही मी कोण अधिकारी आहेत. walmik karad ज्या स्कॉर्पिओ गाडीने आले, खरं तर ही गाडी जप्त करायचं काम होतं पोलिसांचं. खरं तर ही गेटवरतीच गाडी अडवून तिथून तरी कमीत कमी पोलिसांनी अटक करायला पाहिजे होती. पण walmik कराडांची गाडी डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या पायऱ्यांजवळ उभा राहिली, गाडी फिरली, गाडीला जप्त करायचं काम होतं पोलिसांचं. ज्या गाडीतून walmik karad आले, पुरावे तर मिळाले असते. गाडी सोडून दिली. त्याच्यानंतर गाडी बाहेर फिरत राहिली. धक्कादायक बातमी तर आता अशी समोर येते की हीच गाडी जी walmik कराड यांनी फिरवली आणि ज्या गाडीतून walmik karad सरेंडर झाले, हीच गाडी अजित पवार ज्यावेळेला santosh देशमुखांच्या कुटुंबांना भेटण्यासाठी आलेले बीडमध्ये, त्या बीडच्या दौऱ्यामध्ये अजित पवारांच्या ताफ्यामध्ये ही गाडी होती. म्हणजे विचार करा किती गोल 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 फिरते ही स्टोरी. आणि आपण मात्र येड्यासारखा ह्यांच्यावरती विश्वास ठेवतोय, येड्यासारखा ह्यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्याला वाटतं की नाही आपल्याला न्याय मिळेल. आपण जर हा विषय विसरून गेलो ना, ही केस धूळ खात पडताना तुम्हाला दिसायला जास्त वेळ लागणार नाही. अजूनपर्यंत तपास सुरू आहे. आता walmik karad यांना VIP treatment कशी मिळते, काय मिळते हे धनंजय देशमुखांनी एक पत्र लिहून सांगितले.
त्यांना कोणीही माणसं येऊन भेटतात, कोणी काय करतात. कमीत कमी माझी अशी मागणी आहे बाबा, माझी अशी इच्छा आहे की जर इतकं प्रभावित म्हणजे ह्या चौकशीला जर प्रभावित करणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील तर walmik karad यांची चौकशी बीड जिल्ह्याच्या बाहेर करावी, इवन सगळ्याच आरोपींची, किंवा त्यांना बाहेरच्या जिल्ह्यामध्ये ठेवावं, कुठेही ठेवा तुम्ही, पुणे ठेवा, संभाजीनगर ठेवा, कुठे ठेवा, तिकडे लातूर ठेवा, नांदेड ठेवा, आजूबाजूच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये ठेवा, आमच्या कोल्हापूरला आणून ठेवा, साताऱ्याला आणून ठेवा, का तिकडे ठेवा, सांगलीला, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये ठेवा आणि तिकडे इन्व्हेस्टिगेशन करा. का माहिती आहे का, त्यावेळेला इन्व्हेस्टिगेशन करताना हे सगळं प्रभावित नाही होणार, अधिकारी बदलतील आणि त्यावेळेला कदाचित ट्रान्सपरन्सीमध्ये चौकशी होऊ शकते, अदरवाईज चौकशी होणं अशक्य आहे आणि संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळणं हे अशक्य आहे. आता काय करायचं आहे, कमेंट करायचे, काय कमेंटमध्ये करायचं आहे, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तुम्ही नक्की ठरवा आणि एक कमेंट तुमची झाली पाहिजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. तुम्हाला वाटतं का संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळेल? कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.